मैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही? स्वागत आहे तुमचं Homemaker Shital या चॅनलवर. इतकी थंडी वाढलेली आहे, थंडी कमी होत नाही आहे. तर आज मी ब्लॉग काढत आहे, इव्हिनिंगचा ब्लॉग आहे. थंडी इतकी वाढलेली आहे, बघू शकता तुम्ही. बाहेर पण इतकं धुवार धुवार आहे. खूप थंडी वाढलेली आहे. भाजीवाल्याचा आवाज येत आहे. भाजीवाल्याचा आवाज येत आहे. बनवत आहे झिंग्याची भाजी. हे बघा, या डब्यामध्ये झिंगे आहेत, तर मी याची भाजी करत आहे. वाळवलेले आहेत झिंगे. आता याला मी उकडायला ठेवत आहे. काय नाही, याला नाही आहे भाज्याची काय आवश्यकता नाही आहे याला. उकडायला ठेवत आहे. उकडायला ठेवलं आहे. आता मसाला तयार करून घेणार आहे उकडेपर्यंत. ते झिंगे उकडून झालेले आहेत. आता इथे मसाल्यासाठी मी दोन छोट्या साईजचे कांदे घेतलेले आहे, शेंगदाणे घेतलेले आहे, धने घेतलेले आहे, एक दालचिनी घेतली आहे, दोन तीन लवंग घेतलेले आहे, मिरे, मोठी इलायची. आता मी हे भाजून घेणार आहे. तव्यावर तेल घातलेलं आहे, त्याला भाजून घेते आणि याच्याला मसाला करून घेत आहे.
आता माझं हे भाजून झालेलं आहे आणि इथे मी आलं लसूण, एक मिरची आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. एवढं सगळं मी आता पेस्ट करून घेणार आहे. वाटून झालेलं आहे. आता हे जे झिंगे आहेत हे चार पाण्याने छान धुवायचे आहेत, कारण याला रेती लागून राहते आणि बुडाशी रेती राहते, म्हणून चार पाच पाण्याने उकडल्याच्या नंतर धुवून टाका. हे बघा, हे बघा, दिसली एवढी रेती आहे, किती रेती आहे याच्या खाली. आता तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल तापल्याच्या नंतर आपल्याला इथे पेस्ट करून घेतलेला आहे तो घालायचा आहे. आता छान मसाला आपला शिजलेला आहे. त्याच्यामध्ये घालायचा आपल्याला थोडी हळद, लाल तिखट, मीठ, आता इथे घालत आहे मी सावजी मसाला, थोडा धनिया पावडर, काळा मसाला घालत आहे झिंगे. आता थोडं पाणी घालत आहे मी.
तुम्हाला किती पाणी घालायचं आहे त्यानुसार तुम्ही घाला.